भारतीय जनता पक्षाच्या वतीने 23 लोकसभा निवडणूक निरीक्षकांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये भाजपच्या ज्येष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांच्याकडे उत्तर मुंबई, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे उत्तर पूर्व तर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे बीड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपच्या या यादीमुळे आगामी लोकसभा निवडणुकीत ज्येष्ठ मंत्र्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. फेब्रुवारी 29 रोजी भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे. या बैठकीनंतर देशातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी 100 उमेदवारांची यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती महत्त्वाची मानली जात आहे.
भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीआधी या निरीक्षकांना जबाबदारी देण्यात आलेल्या मतदारसंघातून विद्यमान खासदार आणि त्याला पर्यायी दोन उमेदवारांची नावे द्यायची आहेत. या माध्यमातूनच लोकसभा निवडणुकीत तिकिटांचे वाटप होणार आहे. त्यामुळे आता आधी चर्चा सुरू होती त्याप्रमाणे पंकजा मुंडे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवार नसतील, हे जवळपास निश्चित झाले आहे. आजी माजी मंत्र्यांनाच भाजप लोकसभा निवडणुकीत उतरवणार असल्याची याआधी चर्चा रंगली होती.